बातमी क्रिकेट विश्वातून. दिल्ली कॅपिटलच्या विजयामुळे मुंबई इंडियन्स आणि केकेआरला मोठा झटका. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. मित्रांनो, प्लेऑफमध्ये जाण्यासाठी प्रत्येक संघ धडपड करत आहे. दिल्ली कॅपिटल विरुद्ध लखनौ सुपर जायंट यांच्यात झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटलने लखनौचा 8 विकेट्सने दणदणीत पराभव केला. या विजयामुळे दिल्ली गुणतालिकेत दुसऱ्या स्थानी कायम आहे. दिल्ली कॅपिटलचे सध्या 8 सामन्यात 12 पॉइंट आहे, तर 12 गुणांसह गुजरात टायटन्स पहिल्या क्रमांकावर आहे. बंगलोर, पंजाब आणि लखनौ या संघाचे 10 पॉइंट्स आहे. ते अनुक्रमे तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या क्रमांकावर आहे. दिल्लीने लखनौचा पराभव केल्याने लखनौसह मुंबई आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यासाठी नंबर 4ची लढाई आता आणखी खतरनाक झाली आहे, कारण या अगोदरच पंजाब किंग्स नंबर 4 वरती आहे, तर दुसरीकडे राजस्थान, हैदराबाद आणि चेन्नईसाठी प्लेऑफचे समीकरण आणखी कठीण होत चालले आहे. सध्याची कामगिरी पाहता गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटलचे प्लेऑफ पक्के मानले जात आहे, तर तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी पंजाब, बंगलोर, लखनौ आणि मुंबई इंडियन्स यांच्यात जोरदार लढाई पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणते दोन संघ तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर कब्जा करतील? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.